नमस्कार मित्रांनो, तू तर प्रेमाविषयी बोलतो, मला तर त्याचा तिरस्कार पण मंजूर आहे. कदर आणि वेळ पण कमालीची असतात. ज्यांची कदर करावी त्यांना वेळ देत नाही आणि ज्यांना वेळ द्यावा त्यांना त्याची कदर नसते. जेव्हा तुझ्या प्रेमाची सवय लावून ठेवली वेड्यासारखी आणि आता तूच म्हणतो समजून घे, वेळ नाही. तुला आवडणारी व्यक्ती तुला वेळ देणं बंद करेल तेव्हा समजून जा ती तुझी नाही राहिली. सायकोलॉजी सांगते, जर तुमची कोण मनापासून आठवण काढत असेल तर मित्रांनो तुम्हाला हे तीन संकेत नक्कीच मिळतात. पहिला म्हणजे तुम्हाला अचानक त्याचं बोलणं आठवू लागतं. नंबर 2, जर एखादा आपल्याविषयी जास्त विचार करत असेल तर तो आपल्या स्वप्नात येतो. आणि नंबर 3, तुमचं मन बेचैन होईल आणि तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर खूप बोलावंसं वाटतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असे सकारात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल नक्की फॉलो करा.